नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. विठ्ठला तू माया मी लेकरू, विठ्ठला तू माया मी लेकरू, कसा तुला विसरू. विठ्ठला तू माया मी लेकरू, कसा तुला विसरू. कोरा कागद काळी शाई, कोरा कागद काळी शाई, लेखणीस लावला गुरु, लेखणीस लावला गुरु. विठ्ठला कसा तुला विसरू, तू माया मी लेकरू. पाच पंचवीस पाठी लागता, कसा मी मागे सरू. पाच पंचवीस पाठी लागता, कसा मी मागे सरू. विठ्ठला कसा तुला विसरू, विठ्ठला कसा तुला विसरू. 9 महिने मी गर्भी असता, 9 महिने मी गर्भी असता, कुठवर धीर धरू विठ्ठला, कुठवर धीर धरू. विठ्ठला कसा तुला विसरू, विठ्ठला कसा तुला विसरू. नामदेव म्हणे सख्या विठ्ठला, नामदेव म्हणे सख्या विठ्ठला, निवृत्ती अमुचा गुरु विठ्ठला, निवृत्ती अमुचा गुरु. तू माया मी लेकरू विठ्ठला, कसा तुला विसरू. विठ्ठला तू माया मी लेकरू, विठ्ठला कसा तुला विसरू.